Shambhuraj Desai आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की भाजप गद्दारांना कडीपत्त्यासारखं बाजूला करेल. नाव घेत नाहीये पण टीका करतायत.
त्यांना काय बोलायचं असेल ते त्यांनी नाव घेऊन बोलावं. आणि भाजपच्या संदर्भामध्ये असेल किंवा इतर कोणाच्या संदर्भामध्ये असेल, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी कुठं मुंबईत कुठं बोलले,
जिल्हा संपर्क प्रमुखांच्या बैठकीत बोलले.
कुठं मुंबईत म्हणजे फील्डवर नाही, कुठं सगळं मुंबईत काय असेल ते. जरा लोकांच्यात या म्हणावं, सर्वसामान्य माणसांच्यात बसा, लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून घ्या, लोकांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहेत त्या समजून घ्या. सगळ्या Maharashtra ला मुंबईत बोलवायचं आणि मुंबईत बसून आदेश द्यायचे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं असं नव्हतं. साहेब सगळ्या Maharashtra भर फिरायचे आणि साहेबांनी एक हाक मारली, ज्या कानाकोपऱ्यात वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब जायचे तिथं सगळा Maharashtra लोटायचा. यांचं मध्ये फेसबुक लाईव्ह आणि आता जे काय असेल ते इथं मुंबईत बसून. आणि ठीक आहे, पाला पाचोळ्यासारखी का कोणासारखी चिंता करण्याची भाजप शिवसेना Mahayuti तल्या लोकांची गरज उद्धव ठाकरे साहेबांना नाही. आम्ही काय आहोत, आमची काय ताकद आहे ते 80 पैकी 60 जागा Vidhansabha ला जिंकून आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि तुमची अवस्था कसल्या पत्त्यासारखी Maharashtra तल्या जनतेनं कालच्या Vidhansabha च्या निवडणुकीत केली, तुम्हाला विरोधी पक्ष नेतापद मिळवण्या एवढं सुद्धा संख्याबळ मिळवता आलं नाही, यावरनं तुमची काय अवस्था Maharashtra तल्या सामान्य जनतेने केली याचा आत्मचिंतन आधी करा आणि मग Mahayuti बद्दल बोला म्हणून.
निवडणुकीमध्ये पैशाच्या आमिषाला बळी पडू नका असं पण म्हणतायत, पैसा क्षणिक असतो असंही सांगतायत.
अगदी बरोबर आहे, कुणी पैशाच्या आमिषाला बळी पडू नये. निवडणूक ही फेर मार्गानं आणि रितसर सनदशीर मार्गानं झाली पाहिजे, मुद्द्यांवर झाली पाहिजे, लोकांच्या जनतेच्या मतदारांच्या प्रश्नावर झाली पाहिजे. निवडणुकीला कुठेही अर्थकारणाचं वळण लागता उपयोगाचं नाही, हे आमचं देखील मत आहे. धन्यवाद.
तर पाहतो आपली बाजू मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन योगेश सह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.